स्टार्ट. आज आपण डिझास्टर मॅनेजमेंट म्हणजे आपत्ती व्यवस्थापन. चार प्रकारच्या आपत्ती आपण मागच्या तासाला पाहिल्या. पहिला होता भूकंप, अर्थक्वेक, then second दुसरा होता स्टॉर्म, वादळ, then floods, महापुरे, आणि चौथं होतं यस फॉरेस्ट फायर म्हणजे वनवा, जंगलाला झालेली आग. आता काही आपत्ती ज्या आहेत त्या आपल्या घरगुती पण होतात. म्हणजे तुम्ही इथं खेळता, ग्राउंडमध्ये खेळता आणि तुम्हाला तुमच्या गुडघ्याला लागलं. जसं आता काय नाव तुझं? शुभम. याला काल काय झालं तर तो खेळता खेळता असा खेळता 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 तो टेबल त्याच्या पायाला लागला आणि या गुडघ्यामधून काय झाला, रक्तस्राव वाहू लागला, ज्याला आपण काय म्हणतो एक्सटर्नल ब्लिडिंग, बाह्य रक्तस्राव. मग अशा वेळेस आपण काय करायचं? अशा वेळेस आपण काय करायचं की त्याला काय करायचं, बसवायचं, बरोबर आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये असणारा फर्स्ट एड बॉक्स प्रत्येकाच्या घरी असायला हवा. आपल्या फर्स्ट एड बॉक्स मध्ये कोणकोणत्या वस्तू असायला हव्यात? Yes, Dettol, cotton, scissor, dusting powder आणि ही बँडेज, बरोबर आहे.
कापूस.
त्यानंतर जर भाजलं वगैरे तर त्याला लावण्यासाठी ट्यूब. अशा या प्रायमरी गोष्टी आपल्या फर्स्ट एड बॉक्स मध्ये असायला हव्या. मग आता दादाला इथे लागले, रक्त वाहतंय, तर मग तुम्ही अगोदर काय करायचंय की त्याच्यावर डेटॉल घ्यायचा. हा, जर डेटॉल नसेल डेटॉल नसेल तर तुम्ही काय करायचंय, हा हळद नाही, ती घा जी जखम झाली तिला माती लागलेली असते, बरोबर आहे, आपण ग्राउंडवर खेळतो म्हणून. मग आपण काय करायचं, पाणीने अगोदर ती धुवून घ्यायची आणि त्याचा पाय जो आहे, हा तू इकडे ये. जर हा खाली आहे म्हणून रक्त काय आहे खाली, रक्त काय होतं खाली वाहत वाहत जातं. मग हे रक्त वाहू नये म्हणून त्याचा पाय थोडा काय करायचा, असा उंच पकडायचा की जेणेकरून ते रक्त खाली वाहणार नाही. त्यानंतर मी काय केलं, डेटॉल घेतलं आणि ती जखम जी आहे ती काय केली, ही पुसली, बरोबर आहे. त्यानंतर या डेटॉलमुळे काय झालं, त्याला लागलेले काही बॅक्टेरिया जंतू असतील त्या काय होतील, मरून जातील, इन्फेक्शन होणार नाही. आणि आपल्याकडे असणारी जी पावडर आहे, डस्टिंग पावडर, ती काय करायची, त्याच्यावर
टाकायची.
टाकायची आणि परत कोरडा कापूस घेऊन त्याला काय करायचा? त्याच्यावर तो लावायचा, जेणेकरून त्याच्यावर ज्या माशा असतील, बरोबर आहे, छोटे छोटे जे मच्छर असतात ते त्याच्यावर बसणार नाही आणि ती जखम काय राहील? चांगली राहील. आणि नंतर बँडेजने काय करायचं आपण त्याला? बरोबर. धरे, पकड. त्या पेशंटला पण कामाला लावायचं थोडस, त्यालाही समजायला पाहिजे ना की सर आपली काळजी घेत आहेत ना. आणि नंतर काय करायचं तिथे? हा, अशा रीतीने आता हा पाय हळूच खाली सोडायचा आणि अशा रीतीने त्या पेशंटच्या जखमेवर जखमेवर अशी पट्टी बांधून त्याची काळजी घ्यायची. जमेल सगळ्यांना हे? हा, कोणाला काही अडचण नाही? Very good. Stop.